तर मी चालले आता भाजी घ्यायला बाजारात. हे बघा बॅग घेऊन लवली परली पिहूला घरी सोडून चालले. तर चला बघूया काय काय भेटते बाजारात. तुम्हाला घरी आल्यावर दाखवते मी काय काय घेऊन आले. चौथ्या मजल्यावर राहतोय आम्ही. चढायला उतरायला एवढा त्रास होतोय विचारू नका. बघा संध्याकाळ झाल्या पूर्ण सात वाजलात.
तर आता मी आणि परली आंघोळ केलो, कारण की हां कारण की ना लाईट नव्हती म्हणून मी हेच नाही केलं, आंघोळ नाही केलं.
हे नको काढू हळूमध्ये.
आणि मम्मी ना बाजारला गेलती पिहूला झोपून.
नाही बाबा.
तर आता पिहू पण उठली आहे आणि मम्मी पण आली आहे.
हे बघा, हे तांदूळशाची भाजी आणले आणि हे मेथी आणले आणि इथं आंबे आणले, कलमी आंबे धुवायचे इथं धुतल्यावर खावावं. हे तांदूळ, हे आंबे आणि हे गाजर आणले, शिमला मिर्च आणि इथं हिरव्या मिरच्या आणले.
मम्मी शिमला मिर्च कशाला?
ही पावभाजी बनवायला आणले.
हो, पावभाजी बनवणार आहे.
हा, आणि इथं बटाटे आणि टमॅटो आणलेत आणि इथं भेंडी आणि शेंगा आणल्या.
शेंगा भिजलेले आहेत का सुके आहेत?
हे ओल्या शेंगा आहेत.
मला वल्ले शेंगा खूप आवडतात.
हे बघा
कुठे गेली मम्मी?
खाली पडल्या. या शेंगा खायला तुम्ही पण एकदम ओल्या ओल्या आहेत.
हम्म, रम्य नको म्हणून नंतर खाते, पहिलं पाणीपुरी खाऊन घेऊया.
आणि बघा तिथं पाणीपुरी पण घेऊन आले मी. लवली परलीला आवडते, पिहूला आवडते. ए बाळा माती ह्याला माती नाही खायची.
आणि खूप दिवसापासून ना मला पाणीपुरी खायचं मन होऊ लागलं, आज पुरं पण झालं.
पण आम्ही गावाला गेलतो, इकडे पाणीपुरी भेटलीच नाही तिथं.
हा
<laughs> किती दिवस झाले आपल्याला गावाला येऊन.
पिहू थांब, शेंगे देते तुला काढून बाळा.
आणि काय नाही आणलं?
झालं एवढं चाललंय. तर आणखी स्वयंपाक बनवायचा आहे. काय बनवावं काय माहिती नाही.
आमची पण डॉलनी आंघोळ करून घेतलंय, आम्ही इथे ठेवलंय. यांचे पण केस वॉश केलेले. हे हे कपडे आम्हीच बनवलेले आहेत.
कोणी दिले ते तुला डॉल बर्थडेला?
हे पप्पानी दिले मला गिफ्ट मध्ये. अरे यार, ह्याला सीधा करावं लागल. हिचं नाव मी लवली ठेवलंय. पडली तुझी डॉल घे.
मी माझं डॉलचं नाव तर ना बार्बी ठेवलंय, बार्बी.
ही बार्बीचं ऑलरेडी तिचं नाव आहे. हे ते हात काढलं होतं, ते माझे हात हात वल्ले होते, तिला घालायला गेले तर सगळं हात बिघडून गेलं.
पिऊ बघ पाणीपुरीकडे चाललाय.
<laughs>
हा पिऊ, टोमॅटो खायचा बाळा? काय नाही, इकडं पुसून देते.
बस इथं बार्बी.
हे घे, हे खा हे. हम्म सगळे वाटोळं करायचे नाहीये.
हे बघा पिहू. पिहू ना त्या दिवशी पण भेळ बनवताना सगळं कतर कतरून केली होती हाय ना मम्मी?
हम्म
भेळच्या व्लॉग मध्ये सगळं कट करून ठेवली होती.
आंबा खायचा का पाणीपुरी खायची पहिलं?
पहिलं पाणीपुरी.
हा
हा
चालतंय. मग हे फ्रीज मध्ये ठेवायचं सगळं.
हम्म मी ठेवणार.
कोण ठेवणार? चला
मी पण ठेवणार.
मम्मी हे खालचे आहे.
अगं, एक खावा, एक द्या मग मला, एक द्या.
मला पण एक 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 एक.
हे घ्या, एक द्या मग मला, ते घे तू. हे ठेवून ये तिथं बाळा, जा.
हम्म मम्मी
मम्मी मला पण
Thank you. काय आहे शिंगी तिथं मध्ये नेलं ना बाळा?
काय?
लवलीने त्याला किती मस्त सजवलंय. त्यांना दोघींना पण ड्रेस बनवले, वेगवेगळे स्कर्ट आणि टॉप, एकदम छान. आणि त्यांचे डोकं बी धुवून काढले. <laughs> घाण झालतं का?
हा नाही म्हणजे ना त्यांची केस असं झालते एकदम घाण.
हम्म. हा ते जुट्टा बांधलं होतं ना पुणी, म्हणून तसे झालते ते.
आपले केस कसे असं मागून असं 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 असं.
हम्म काढायची शिंगी. बसा.
ए,
ते चोपत आहे, काय पण नाही आहे त्याला. तर इथं बघा पिऊ आपलं मस्त टोमॅटो खात बसलाय.